मूर्तिजापूर तालुक्यातील ग्रामीण भागात डेंग्यूने थैमान घातले असून कुरूम या गावात डेंग्यूची लागण झालेले अनेक रुग्ण खासगी व शासकीय रुग्णालयात दाखल झाले आहेत. गावातील लहान मुलांची संख्या यामध्ये मोठ्या प्रमाणात असल्याची माहिती समोर आली आहे. सततच्या पावसामुळे ग्रामीण भागात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीने साफसफाईच्या कामात दिरंगाई केली असल्याने डासांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळेच डेंग्यूचा फैलाव अतिप्रमाणात झाल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत. कुरूम येथे 20 ते 25 रुग्ण आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते जिल्हा भाजप सचिव बबलू देशमुख यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी बळीराम गाढवे यांना माहिती दिली. त्यांनी जिल्हास्तरावरून पथक बोलावून कुरूम या गावात दाखल केले असून मूर्तिजापूर येथील तालुका आरोग्य अधिकारी सुधीर कराडे व त्यांची टीम गावात घरोघरी जाऊन सर्वे करत आहे. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळ, अकोला.